shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती म्हटलं जातं. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भद्रा तर दिवसभर पंचक पाळलं जाणार आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिन्याची ओळख आहे. हा महिना गणपतीला विशेषतः समर्पित आहे. संपूर्ण देशात गणेश जयंतीला विविध नावाने ओळखलं जातं, जसं की maghivinayakchaturthi, तिलकुट चतुर्थी आणि वरद चतुर्थी. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने, सेवा केल्याने व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुख समृद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी माघी गणेश जयंती 1 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:38 ते दुपारी 1:40 असणार आहे. त्यानुसार पूजेला 2 तास 2 मिनिटाचा आपल्याला कालावधी हा मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि सेवाही करायची आहे. आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर विशेषतः गणपती बाप्पांची कृपाही होत असते. आणि म्हणूनच गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाका. ही वस्तू टाकल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये माघ महिन्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. माघ महिना हा गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये येणाऱ्या गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पितर आपल्यावर भरभरून प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचं, गणेश जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. 11 वेळा आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा असं म्हटलं जातं. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं. आता तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम कोणतंही पाणी हे घेऊ शकतात. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये जे वस्तू टाकायची ते म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करू शकतात किंवा अगदी तुम्ही अंगाला चोळलं तरीही चालणार आहे. आता पंचगव्य म्हणजे काय, सर्वप्रथम ते जाणून घेऊया. गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या 5 गोष्टींच्या मिश्रणाला पंचगव्य म्हणतात. गायीशी संबंधित या 5 गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतंही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभकार्य, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिलं जातं. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीरशुद्धीपर्यंत केला जातो. आता हे पंचगव्य तुम्हाला कुठे भेटेल, तर तुम्ही गावासाईडला राहत असतील तर तुम्हाला घरच्या घरी पंचगव्य हे भेटून जाणार आहे, तुमच्याकडे जर गाय असेल तर. पण आता तुमच्याकडे गाय पण नाही आहे, तुम्ही गावात पण नाही राहत, तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला छोट्या छोट्या बॉटल जे आहेत त्या पंचगव्याच्या भेटून जातील. तर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही थेंब जे आहेत ते पंचगव्याचे टाकायचे आहेत किंवा अगदी तुम्ही अंगाला चोळलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर गणेश जयंतीच्या दिवशी तिळांनासुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ हे टाकायचे आहेत. पांढरे तीळ जे आहेत ते आपल्याला अगदी थोडेसे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. ही स्नान करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा किंवा तुम्ही गंगेच यमुने चव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु या मंत्राचा जपसुद्धा करू शकतो. हा स्नान मंत्र आहे. तर या 3 मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप करत करत स्नानही करायचे. जे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर नष्ट होणारच, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.